माझा बाजूला नाही याच्यापैकी याच्यापैकी मी तुम्हाला सांगतो सूरजने काय ठरवलं आहे मला माहिती नाही सोनाली माझी राजकीय वारसदार नाही माझ्या सामाजिक कामाची वारसदार ही सोनाली आहे कारण ती परंपरा आमच्या कुटुंबाची आहे माझे आजोबा आमचे वडील कोणी राजकारणामध्ये नव्हते तरी त्यांना बिनविरोध म्युन्सिपालिटीमध्ये घेतलं जायचं का घ्यायचं जायचं की तो त्यांचा मान होता ते कधी ह्याला त्यांच्या मिटिंगला गेले असेल असं मला वाटत नाही परंतु आजोबांचंही ते होतं वडिलांचं ते होतं डायरेक्ट पॉलिटिक्समध्ये फक्त मी गेला बाकी कोणीही पॉलिटिक्समध्ये नाही आणि माझ्या मुलीची जी एफिशियन्सी आहे ती गोरगरिबांच्या हितासाठी कामाला यावी असं मला वाटतं सूरजच्या बाबतीत तेच आहे सूरजने आपली सुरुवात ही रत्नसिंधूच्या माध्यमातून केलेली आहे आणि रत्नसिंधूच्या माध्यमातून त्यांनी जी करिअर सुरू केली आहे ती एवढी ब्रिलियंट आहे की आत्तापर्यंत ह्या दोन योजनांचा मिळून छप्पन हजार शेतकरी महिला बागायतदार मच्छीमार यांना लाभ झालेला आहे त्याच्यामुळे कुठलाही तऱ्हेचं मानधन न घेता सेल्फलेसली तो काम करतो आहे अनेक लोक आहेत जसं ते माझ्याबरोबर आता संजीव परब नव्याने आलेले आहेत तेसुद्धा इच्छुक आहेत लढवण्यासाठी आता ते मुळातच राजकारणामध्ये आहेत त्याच्यामुळे कोणी करावं हे ते ज्यांचं त्यांचं आहे कारण ते ते माझ्यावर जे आज युवक आलेले आहेत जे पुढचं नेतृत्व आहे त्यांनी पुढच्या पाच वर्षामध्ये मी जसं सेल्फलेसली से काम केलं तोच धडा त्यांना शिकवायला लागेल आणि माझ्यावर काम करत असताना शेवटी कोणी कुठे काम करायचं राजकारणामध्ये पद नसतं आमदार की जिल्हा परिषद असते पंचायत समिती असते नगरपालिका असते वेगवेगळ्या ठिकाणी वेग वेगवेगळ्या वेग लोकांनी काम करावं परंतु या दोन युवकांची जी सामाजिक बांधिलकी आहे की राजकीय बांधिलकी कमी आणि सामाजिक जास्त आहे पुढच्या काळामध्ये सुरेशने असा निर्णय घेतला तर तो त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे मी त्याला असं काही सांगणार नाही अमुक म्हणून परंतु त्याच्याचबरोबर जसं आता नव्याने संजू परब आमच्याकडे आले आपल्याला माहिती आहे की मागच्या पाच वर्षापूर्वी संजू परब माझ्यावर येणार होते आणि त्यावेळेला मी निर्णय घेतलेला होता की याची पुढची निवडणूक लढवायची नाही कदाचित ते माझे उमेदवार असू शकले असते त्यावेळेला जर झालं असतं तर आता नव्याने पुन्हा आलेत त्यावेळेला प्रत्येकाला संधी आहे आणि राजकीय वारसदार गो घोषणा करायला मी काय राजकीय असा तर हे नाही की मला राजकीय परंपरा म्हणून राजका मला राजकारण मिळालं असं बिलकुल नाही मला फक्त सामाजिक हे होता वारसा होता आणि त्या सामाजिक वारशावरून मी राजकारणामध्ये आलो आणि जे काय राजकारणामध्ये गोरगरिबांसाठी करता येतं म्हणजे विशेषतः युवकांसाठी करता येईल महिलांसाठी करता येईल मच्छिमारांसाठी क करता येईल सगळं काही मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी मी सांगतो कदाचित ही कदाचित म्हणजे खरोखरच ही शेवटची निवडणूक माझी आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे राजकीय वारसदार तयार व्हायलाच लागेल म्हणजे पक्षाचा सुद्धा नुसतं ह्याचा नाही मग तो सेना भाजपचा कोणाचा असेल ते त्यांचं ते ठरवतील आणि त्याच्यामध्ये तो माझा वारसदार नाही तो पक्षाचा वारसदार पक्षाचा पुढचा होणारा उमेदवार असणार वारसदार म्हणणार आणि ते त्या त्यावेळेचे लोकं आणि त्याच्या वेळची परिस्थिती ठरेल मी तुम्हाला जे काय सांगतो ते मी स्पष्टपणे सांगतो संजीव परबना जे मी त्या काळामध्ये सांगितलेलं होतं ते मी त्या काळात सांगितलेलं होतं शंभर टक्के सांगितलेलं होतं हां सोनाली राजकारणात झालेलं आवडेल बिलकुल नाही मला ती सामाजिक कार्यच करेल हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो आणि ती भारतातल्या सर्वात चांगली उद्योजक बनेल ह्याची सुद्धा मला खात्री आहे प्रत्येकानेच काय राजकारणामध्ये येऊन हे होत नाही ती चांगल्यापैकी उद्योजक बनू शकते कोकणची सेवा करू शकते पर्यटनामध्ये भारतामध्ये पहिली आलेली आहे मग पर्यटनामध्ये ती उत्कृष्ट असे पर्यटन उद्योग उभारू शकते जिथं हजारो मुलं काम करू शकतात सिंधुदुर्गला ते पोटेन्शियल आहे आणि त्याच्यामुळे मी एवढंच सांगतो आहे की आता आठवड्यातून एक किंवा दोन दिवस शंभर टक्के ती सावंतवाडीमध्ये असेल एवढंच सांगायला कारण मी स्वतः अस्वस्थ झालो हे सगळं बघून आणि मुलांना चुकीच्या मार्गाने नेलं जातं आहे ह्या मुलांमध्ये जी ताकद आहे ती एका विशिष्ट दिशेने गेलं पाहिजे त्याच्यापासून सिंधुदुर्ग जिल्हा बनला पाहिजे आणि ते पुढच्या काळामध्ये घडून दे दाखवलं जाईल इथे सहा महिन्यामध्ये ह्याला चॅनलाईज केलं जाईल आणि पुढच्या त्याच्यानंतरच्या पुढच्या काळामध्ये हे सगळं सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातली युवा शक्ती ही सकारात्मकदृष्ट्या वापरली जाईल